नमस्कार. आता अर्जुन एक प्लॅन तयार करतो आणि त्या प्लॅननुसार अर्जुन आता सायलीला घेऊन निघतो. आता अर्जुन आणि सायली एका गाडीत बसलेले असतात. आता गाडीने पुढे जाणार तेवढ्यात सायली म्हणते, अहो आपण कुठे चाललोय? त्यावेळी अर्जुन म्हणतो, तू चल तर माझ्यासोबत. त्यावेळी सायली आता विचार करू लागते, नक्की मला ही कुठे घेऊन चाललेत. आता सायलीला परत राहवत नाही आणि सायली म्हणते, अहो मला सांगाल का नेमके आपण कुठे चालले आहोत? तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो, अगं कुठे म्हणजे काय, आपण सिनियरच्या घरी चाललो आहोत. ते ऐकल्यावर आता सायलीला खूप आनंद होतो, कारण आता तिला प्रतिमा आत्याला भेटता येणार असतं. आता सायली आणि अर्जुन जात असतात आणि थोड्या वेळानंतर अर्जुन एक फोन लावतो आणि तो फोन त्याने प्रियाला लावलेला असतो. इकडे प्रिया फोन उचलते आणि अर्जुन म्हणतो, आम्हाला माहिती आहे तू गाठोडं कुठे लपवलेलं आहेस. ते ऐकताच आता प्रिया हादरते. आता गाठोडं अर्जुन सायलीच्या हाताला लागू नये असा विचार करून प्रिया तडक तिथनं बाहेर पडते आणि गाडीत बसून ती गाडी घेऊन निघते. अर्जुनने प्लॅन रचल्याप्रमाणे आता प्रिया निघत असते आणि प्रियाच्या पाठोपाठ अर्जुन आणि सायलीसुद्धा असतात. अर्जुन आता प्रियाचा पाठलाग करत असतो. प्रियाला काहीच कल्पना नसते. प्रिया तडक गाडी घेऊन महिपतच्या घराजवळ जाते. तिथे गाडी थांबवते आणि गाडीतनं उतरते. त्यावेळी सायली म्हणते, अहो ही प्रिया आणि ती महिपतच्या घरात का जाते? त्यावेळी अर्जुन म्हणतो, थांब तू इथेच थांब, मी आलो. आणि अर्जुनसुद्धा तिथे गाडी थांबवतो. अर्जुन गाडी थांबवून आता प्रियाच्या मागोमाग जातो. आता प्रियाला माहिती असतं की महिपतच्या घरात कुठून आपण आत शिरू शकतो आणि त्याच रस्त्याने प्रिया गुपचूप महिपतच्या घरात शिरते आणि अर्जुनसुद्धा आता त्याच रस्त्याने प्रियाच्या पाठोपाठ महिपतच्या घरात घुसलेला असतो. प्रियाला त्याची काहीच कल्पना नसते आणि प्रियाने महिपतच्या घरात लपवलेलं सायलीचं गाठोडं ती घेते आणि तिथनं आता निघू लागते आणि ती आता बंगल्याच्या बाहेर येते आणि पुढे जात असते. आता अर्जुन लगेच आपली गाडी काढतो आणि प्रियाच्या गाडीचा पाठलाग करून प्रियाच्या गाडीसमोर गाडी आडवी लावतो आणि जाऊन तिच्याकडील गाठोडं काढून घेतो आणि प्रियाला रंगेहात पकडून तिला चांगली तूड तूड तुडवतो आणि म्हणतो, मिसेस सायलीचं गाठोडं घेऊन तू का पळतेस आणि एवढे दिवस मिसेस सायलीचं गाठोडं तू का चोरलं होतंस? आता अर्जुनने प्रियाला रंगेहात पकडलेलं असतं. अर्जुन म्हणतो, आता तुला मी सोडणार नाही, कारण मिसेस सायलीचं गाठोडं तूच लपवलं होतंस आणि इतके दिवस ते गाठोडं तू महिपतच्या घरात लपवलं होतंस असा माझ्याशी ठाम पुरावा आहे. आता ह्याच पुराव्याच्या आधारे मी तुला पुन्हा एकदा जेलची हवा खायला लावणार. ते ऐकल्यावर प्रियाची तर धाबेच दणाणले असतात. प्रिया लगेच अर्जुनचे पाय धरते आणि म्हणते, सॉरी अर्जुन, मी चुकले, पण मला माफ कर, मला पुन्हा तू जेलमध्ये टाकू नकोस. अर्जुन म्हणतो, नाही. आता पुढे अर्जुन काय करेल ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.